અંધિયુતે લાગો અતિકમ ચાલુ છે કરી કોરી કરત નહી શિરકો અધિકારીଙ୍କ જય હિશે જય હિશે વિરોધી નેતા જય હિશે જય હિશે હાય હાય સી ગો હાય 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 સી ગો હાય હાય સી ગો હાય હાય ભ્રષ્ટાચારા અધિકારિયાଙ୍କ વિજેતાનો ભ્રષ્ટાચારા કે કેમેરા નિષેધ કરો સી ગો હાય आज आम्ही रायगड भवनमध्ये धारावी ग्रामस्थ मंडल आणि आमचे गावकरी ग्रामस्थ सर्व इथं आलेलो होतो आमच्या गावात गट क्रमांक सहासष्ट आणि सर्वे नंबर नव्याण्णव चार मध्ये गेले अडीच वर्षापासून एक भूमाफिया आणि गावचे समाजकंटक हे तिथं ओली मैदानावर बांधकाम करतात अनेक वेळा पालिकेला निवेदन दिली शिडकूला निवेदन दिली पण हे गेंड्याचे कातडीचे सिडकोचे अधिकारी आणि पालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करतात याच्या पाठीमागे मोठा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे वारंवार भीटी गाठी देऊन आता आजचीच परिस्थिती सांगतो अप्पर अप्पर जिल्हाधिकारी मुख्य नियंत्रक बांधकामे यांना भेटण्यासाठी गेलो होतो पण ह्या अधिकाऱ्यांनी आमच्या हातातून निवेदन घेतलं नाही हे निवेदन आम्हाला डिस्पॅच करा म्हणून सांगितलं पण तेरा तारखेला माननीय मंदाताई म्हात्रे आमची तेरा तारखेला जॉईन एम बरोबर मिटिंग झाली त्या एम डीने सुद्धा आमचं पथक हातात घेतलं पण या मुजूर अधिकाऱ्यांनी आमचं हे निवेदन हातात घेतलं नाही डिस्पॅच करायला सांगितलं याच्यात आर्थिक व्यवहार झालेला आहे यांना काही गावाची नवी गावकऱ्यांची समस्या सोडवायचीच नाही त्यांना फक्त धनाढ्य बिल्डर भूमाफिया यांचीच कामं करायची आहेत पगार सरकारचा आणि कामं भूमाफिया यांची करतात आज धारावी ग्रामस्थ मला अडीच वर्ष भांडतोय हे एवढे पत्रव्यवहार केलेले आहेत हे जागेचा सातभार आहे ही ब्रिटिशकालीन इनामी जागा आहे आमची या जागेवर ना केंद्र सरकारचा अधिकार ना राज्य सरकारचा अधिकार अशीच जागा एकच दारागृहा आमच्याकडे मोकळी आहे कुठेही दारा मोकळी जागा नाही ही पण जागा करून करूकृत कोणामुळे करतात या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे करतात आज अडीच आर, वर्ष आम्ही महिला भगिनी सर्व पालिकेत शिडकोत लढा देतो पण आम्हाला न्याय मिळाला नाही त्यांचा आम्ही आज जाहीर निषेध करतो या पुढची भूमिका काय असे या, या पुढची भूमिका घेत साधा साधं आंदोलन आहे याच्या पुढे आणखीन आम्ही तीव्र आंदोलन करू लागल्यास उपोषणाला बसू पण आम्ही आता गावकरी मागे हटणार नाही